आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा, आम्ही पोलीस असून येथे एका महिलेवर चाकू हल्ला झाला असून आम्ही चेकिंग करत आहोत, तुमच्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून आमच्याकडे द्या अशी बतावणी करत असलेल्या भामट्यास नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले असल्याची घटना आज भल्या सकाळी आठ वाजता येथील डिव्हाइन स्कूलजवळ घडली आहे. या प्रकरणी एक संशयित आरोपी गर्दीचा फायदा घेऊन पसार झाला आहे. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की आज सकाळी ठगुबाई नगरमधील विमल भदाणे वय सत्तर ही महिला रस्त्याने चालत असताना पाठीमागून विना नंबरच्या पल्सर मोटरसायकलवरून दोन युवकांनी येऊन सदर महिलेस बनावट पोलिसांचे ओळखपत्र दाखवत आम्ही पोलीस असून येथे एका महिलेवर चाकू हल्ला झाला असून आम्ही चेकिंग करत आहोत असे सांगत तुमच्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून आमच्याकडे द्या असे सांगितले असता सदर महिलेने बांगड्या काढून दिल्या. तर दोन्ही भामट्यांनी हातचलाखी करत बांगड्या बदलून देण्याचा प्रयत्न केला. सदरची गोष्ट महिलेच्या लक्षात येताच त्यांनी आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब सांगितली असता तेथील नागरिकांनी त्या भामट्यास चांगलाच चोप दिला. घटनास्थळी सटाणा पोलिसांना पाचारण केले. या घटनेत सटाणा पोलिसांनी एका भामट्यास अटक केली असून त्याचा दुसरा साथीदार गर्दीचा फायदा घेऊन पसार झाला आहे. याबाबत सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, उपनिरीक्षक अतुल बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश पवार पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.